ही काळ्या पावट्याचं पातळ कालवण आणलंय. ही मुगाच्या डाळीची आणि मसूरच्या डाळीची उसळ करून आणली. या मिरच्या भाजून आणल्यात, तरी आणले तर रुमालात बांधून हे आपण सोडून घेऊया. ही वल्ल्या पातीचा कांदा.
हे रानातलं आमचं दुपारचं जेवण बघा हे. या जेवायला.
आज श्रावणातला पहिला सोमवार आहे. मी जी खिचडी करून आणली. आता मी केळं दोन घेतल्यात, हे राजगिऱ्याचे चार लाडू घेतल्यात आणि शाबूची खिचडी घेतली.